नमस्कार, मी सय्यद समी, जनतेचे मत न्यूज नेटवर्कमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहू शकता की आज 2 दिवसापासून पडत असलेल्या पावसामध्ये नांदेड हैदराबाद रोड हा पूर्णतः बंद झालेला आहे आणि पाहू शकता की हा इकडचा जो भाग आहे बिलोली तालुक्यातील टाकळी अटकळी भागाचा परिसर आहे. या परिसरात वाहतूक पूर्णपणे ठप्प आहे आणि हा पूर महापूर मनाळ नदीला आलेला आहे. आणि देगलूर शहरातून आज आपण पाहू शकता की मोठ्या प्रमाणावर प्रचंड शेतीचे नुकसान झाले आहे. अनेक गावं पाण्याखाली आहेत. जसं की हा जो पाणी आहे पाहू शकता की आपण हा रोडावर पूर्णतः वाहत आहे आणि पूर्णतः वाहतूक ठप्प झालेली आहे. अनेक गावाचा संपर्क तुटलेला आहे. जसं की पाहू शकता की पाणी कालपासून हा जो रस्ता, मुख्य रस्ता नांदेड हैदराबाद हा देगलूरला जोडणारा जो रस्ता आहे तो रस्ता पूर्णतः बंद आहे आणि हा पाऊस मोठ्या प्रमाणावर कालपासून पडत आहे. अनेक नद्या दुथडी भरून वाहत आहेत. आपण पाहू शकता की अनेक शेतामध्ये, घरामध्ये आतून अनेक गावाचा संपर्क तुटला. टाकळी, अटकळे, सुगाव, लखा, वझरगा या गावात पूर्णतः पाणी पाहू शकता की मोठ्या प्रमाणावर शेतीचे आणि आज जगाचा पोशिंदा शेतकरी हा हवालदिल झाला आहे. आणि पाऊस जोपर्यंत उघडत नाही तोपर्यंत वाहतूक जो बंद आहे आणि प्रशासनाच्या वतीने नागरिकांना खबरदारीचे उपाय म्हणून हा पूर्णतः नांदेड हैदराबाद रोड बंद करण्यात आला आहे. अनेक नागरिक आपण पाहू शकता की हा जो गाव आहे हा टाकळी पासून हा पूर्णतः वजरग्यापर्यंत बंद करण्यात आला आहे. या दोन्हीच्या मध्ये मन्याळ जो नदी आहे नदीला महापूर आलेला आहे आणि देगलूर शहरातून पूर्णतः वाहतूक नॅशनल हायवे रोड जो आहे नांदेड हैदराबाद रोड हा पूर्णतः कालपासून बंद आहे. जनजीवन विस्कळीत झालं आहे. अनेक गावाचा संपर्क तुटला आहे. आणि जसं की पाहू शकता आपण की देगलूर शहरातला हा जो रस्ता आहे, हा जो देगलूर, हा जो हैदराबाद, हे हायवे हैदराबाद आहे, अनेक वाहने कालपासून मोठ्या प्रमाणावर वाहनाची शेकडो वाहनाची रांग लागलेल्या आहेत आणि जोपर्यंत हा पाणी रोडावर वाहत आहे तोपर्यंत वाहतूक सुरळीत होणार नाही. आणि आपण पाहू शकता, कहाँ के
मुरैना.
कहाँ जा रहे हो?
नांदेड़.
कब से हो यहाँ पर?
रात 1 बजे के.
रात में 1 बजे से. क्या है मालगाड़ी में?
खाली है.
क्या नाम है आपका?
मेरा नाम बबलू.
जी, अभी कुछ खाने पीने की व्यवस्था हो गई आपकी?
हाँ, हो रही है.
हो रही है. जैसे कि पाहू शकता हे ड्रायव्हर आहे ते ना नांदेड जायचं. कहाँ से आ रहे थे आप?
हैदराबाद से.
हैदराबाद. रात्रीपासून हा 1 वाजतापासून रात्रीपासून त्या वार पूर्णतः हा वाहतूक ठप्प आहे आणि अनेक आपल्यासोबत नागरिक आहेत आणि वजरग्याला सुद्धा मोठ्या प्रमाणात वाहतुकीच्या रांगा तसेच लागलेल्या आहेत. अनेक वाहने आज पाहू शकते वजरगेपासून तर खानापूरपर्यंत अनेक वाहनाची रांगा लागलेल्या आहेत. आणि देगलूर शहरातून हा जो जाणारा थेट नांदेड जो रस्ता आहे पूर्णतः पाणी या रोडवरून वाहत आहे आणि अनेक गावाचा संपर्क येथे तुटलेला आहे. आपण पाहू शकता देगलूर शहरातून जोडणारा हा नॅशनल हायवे मार्ग नांदेड हैदराबाद मुख्य महामार्ग आहे आणि दररोज इथं हजारो वाहनाची जो आहे तो वाहतूक होत असती. आणि तसेच आपण पाहू शकता की आज कालपासून हे वाहनाच्या रांगा लागल्या आहेत, काही जण रात्रीपासून अडकलेले आहेत. देगलूर शहरातून आपण हा पाहू शकता की हा जो भाग आहे देगलूर तो वजरगेपर्यंत देगलूर हद्दीत येतो आणि हा जो टाकळी अटकळी हा जो ब्रिज पासून हा बिलोली तालुक्यात येत असतो. देगलूर शहराहून मी सय्यद समी, न्यूज नेटवर्क, जनतेचे मत, देगलूर, नांदेड.